नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बिहारमध्ये जो काय घोळ या सगळ्यांनी मिळून घातला SIRच्या बाबतीमध्ये, तोच आणि तसाच थयथयाट तेच नाटक आता बंगालमध्ये सुरू झालेलं. काही निष्पन्न झालं नाही बिहारमध्ये इतका थयथयाट करून सुद्धा. 65 लाख नावं गळालेली आहेत, 14 लाख नावं नव्यानं आलेली आहेत आणि त्याहीपेक्षा आश्चर्य म्हणजे 3,66,000 अशी नावं आहेत की ते दावाच करायला कोणी तयार नाही. ज्यांची नावं गळली ते समोर यायला तयार नाहीत. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने प्रशांत भूषणच्या जे थोबाडीत लगावली, आम्ही तो कालच व्हिडिओ केलेला आहे. आता ही सगळी प्रक्रिया संपूर्ण देशभरात लागू होणार आहे. SIR special intensify रिव्हिजनची पुनर्परीक्षणाची याची जी प्रक्रिया आहे संपूर्ण देशभरात लागू होणार आहे. प्राथमिकता त्याच्यामध्ये ज्या राज्यांमध्ये लगेच निवडणूक आहे तिथे ते आधी SIR घ्यावं, तोंडावर नको म्हणून पुढच्या वर्षी निवडणूक आहे तर आत्ताच पश्चिम बंगालमध्ये ते म्हणजे SIR करावी म्हणून हे सगळं नीट प्रक्रियेप्रमाणे चाललंय बरं का. ह्या सगळ्यांनी तुमच्या समोर गोष्ट आहे, तुम्ही बिहारच्या बाबतीतली सगळी आरडाओरडी तपासून पहा. सगळ्यात पहिल्यांदा तर गरजच काय आहे. त्याच्यानंतरचा जो आरोप केला होता त्यांनी की बाबा आधार कार्ड कसं आहे तेच मान्य केलं पाहिजे. आधार कार्डची सगळ्यात मोठी अडचण होती की स्वतः सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे की आधार हा नागरिकत्वाचा पुरावा असू शकत नाही. आता हे चूक असो किंवा बरोबर असो, हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. निवडणूक आयोगाकडे एवढंच सांगितलेलं आहे की भारताचा नागरिक असला पाहिजे आणि 18 वर्षाच्या पुढचा असला पाहिजे. म्हणजे वयाचा दाखला तपासणं आहे तुमच्या शाळेच्या TC वरती असतो किंवा जन्माचा जो दाखला ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, हे दोनच पुरावे आहेत अधिकृतरित्या. आणि नागरिकत्वाच्या पुराव्याच्या संदर्भामध्ये तुमच्या नावावरती जमीन आहे का, तुमचे आई वडील कोण इथे होते काय, असे ते 2-3 गोष्टी. त्याच्यामध्ये नागरिक ते आधार कार्ड नाहीये का नाही, तर हा आता पुन्हा गुंतागुंतीचा आणि पुन्हा त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं डोकं लावलेलं. ह्याच्यामध्ये निवडणूक आयोग काय करू शकतो, पण ह्यांनी त्याच्यावर बॉम्ब केली. म्हणजे त्या आधी आधार कार्डच्या नावानं बॉम्ब केली, मुळात जुन्या आधीच्या ह्याच्यामध्ये आधार कार्ड लिंक करू नका म्हणून ह्यांनीच बॉम्ब केलेली होती. मतदार याद्यांशी आधार कार्ड लिंक करू नका म्हणून ह्यांनीच बॉम्ब केली होती. बरं ठीक आहे, SIRची बॉम्ब केली, ते सगळ्यावरती झालं, ते याद्या कशा उपलब्ध नाहीत म्हणून सांगितलं, डिजिटल फॉर्मॅटमध्ये कशा नाहीत म्हणून सांगितलं. किती तुम्ही आताही परत जाऊन पहा बिहारच्या संदर्भातले किती आणि कसे घोळ घातले गेले. आणि आता ममता बॅनर्जीनं जो थयथयाट केला त्याहीपेक्षा त्यांचं जे वाक्य आहे ना ते फार भयानक आहे की तुम आग से खेल रहे हो. प्रत्यक्ष बंगाली काय शब्द आहे मला माहिती नाही, त्याचा जो अनुवाद आलेला आहे की पुढं काय होईल तर मग आम्ही सांगू शकत नाही. म्हणजे एका राज्याचा सलग 3 वेळा निवडून आलेला लोकनियुक्त असा मुख्यमंत्री असं म्हणतो की मला काय माहीत नाही, काही होऊ शकतं. अरे मग तू नेमलं कशासाठी आहे?
तुला संविधानाची शपथ दिली कशासाठी आहे? तू त्या प्रत्यक्ष पदावर जेव्हा बसतो तेव्हा तुझ्यावरती ही जबाबदारी येते ना आपोआप. निवडणूक लढवेपर्यंत तू कुठल्या तरी पक्षाचा असतो वगैरे सगळं ठीक आहे. आपल्या लोकशाहीमध्ये असं आहे की एकदा तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुम्ही त्या सगळ्या ह्याचे प्रतिनिधी असता, तुम्हाला मतदान दिल्याचे प्रतिनिधी असता असं नाही. आणि प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही संविधानिक पद स्वीकारता तेव्हा तर तुमच्यावरती सगळी जबाबदारी असते. तेव्हा तर असंही म्हणता येत नाही राज्य वेगळं, केंद्र वेगळं, जिल्हा वेगळा, तालुका वेगळा. तुम्ही प्रतिनिधी आहात, रिप्रेझेंटेटिव्ह आहात. तुम्ही असं आकांडव तांडव केल्यानं नाही जमायचं. आणि SIR मध्ये आक्षेप घ्यावा असा मुद्दा काय? काय सांगायला लागलेत? घटनात्मक प्रमुख असलेल्या काय तुमच्या त्या मुख्यमंत्र्याला डावलून तुम्ही काहीतरी इलेक्शन ऑफिसर तिथं आणून बसवणार, राज्य निवडणूक आयुक्त आणून बसवणार. अरे हे कोणी सांगितलंय? त्या निवडणूक आयोगाचं काम फक्त इतकंच आहे, स्पेशल इंटेन्सिफाईव्ह रिव्हिजन म्हणजे विशेष पुनरीक्षणाच्या बाबतीमध्ये की प्रत्येकाकडे जाऊन तपासणे. एरवीची प्रक्रिया कशी असायची माहिती आहे का, की आपण जाऊन सांगायचो की हा माझ्या घरातला नवीन मतदार आहे, हे आमचं ट्रान्सफर आहे आणि ह्या व्यक्ती मृत झालेल्या आहेत, आणि मग ती नावं त्याप्रमाणे कमी व्हायची, वाढवायची, पत्ते बदलायचे. पण SIR मध्ये ते तुमच्याकडे येऊन प्रत्येक गोष्ट विचारणार आहेत. आणि हे क्वचित होतं, मागं 2003 मध्ये झालं होतं आणि आता 22 वर्षाच्या नंतर परत SIR होत आहे. याच्यामध्ये आक्षेप असायचं काय कारण आहे? बरं, ह्याचे सगळेच्या सगळे कर्मचारी हे राज्यातले. निवडणूक आयोग हा असा आयोग आहे की त्याच्याकडे स्वतःचे वेगळे कर्मचारी नाहीत. कुठल्याही राज्यामध्ये जेव्हा निवडणुका घ्यायच्या असतील तर तेवढ्या काळापुरतं निवडणूक आयोग त्या राज्याकडून कर्मचारी मागून घेतं, त्यांना त्या विशिष्ट ड्युटीवरती लावले जातं जे कर्मचारी तुमच्याकडे नियमितपणे काम करत आहेत. पश्चिम बंगाल सरकारच्या अखत्यारीमधले जे सगळे कर्मचारी आहेत त्याच्यातले बहुतांश कर्मचारी हे निवडणुकीसाठी वापरले जातात. दिल्लीवरून कर्मचारी आलेले नाहीत, वेगळे कर्मचारी नेमलेले नाहीत. ह्यांचा जो आरोप आहे, जो ह्यांचा थयथयाट आहे, अरे पण ते अधिकारी तर तुमचेच आहेत ना. निवडणूक आयोग काय सांगणार आहे सांगून सांगून की ही यादी आहे आधी उपलब्ध असलेली, त्याच्याप्रमाणे तुम्ही प्रत्येकाकडे जाऊन विचारा आणि तुमचा अहवाल सादर करा. बरं, त्याची प्रक्रिया आहे 2-2 3-3 4-4 महिने चालणारी. आत्ता ऑक्टोबरला ते सुरू केलं, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मला वाटतं एप्रिलच्या महिन्यात काहीतरी, एप्रिल मे मध्ये काहीतरी तिथल्या निवडणुका ड्यू आहेत. वेल इन ॲडव्हान्स 6-6 7-7 महिने आधी ते सगळं करायला, 8-8 महिने सगळं होईल, याद्या समोर येतील, तुम्ही आक्षेप घेऊ शकता. आक्षेप घेतल्याच्या नंतर परत याद्या तयार होतात, त्या याद्या तयार झाल्याच्या नंतर त्या अंतिमरित्या पब्लिश केले जातात. आजकाल तर ऑनलाईन सगळं उपलब्ध करून द्यावं लागले. अडचण काय आहे? पण हा जो आरडाओरडा करणे ना, कारण काय झाले माहिती का की SIRच्या निमित्तानं मतदार यादीतल्या ज्या सगळ्या काय म्हणता येईल तुम्हाला दुरुस्त्या ज्या होणार आहेत आणि एका अर्थाने आम्ही जे म्हणतो ते मतदार यादीतलं अतिक्रमण पडणार, ह्यांचं दुखणं ते ह्यांनी जे अवैधरित्या जसं एखाद्या रस्त्याच्या कडेला तुम्ही घुसाघुसी करून नाल्यावरती काहीतरी छत टाकता आणि त्याच्यावरती आपली टपरी उभी करता, तशा तुम्ही मतदार याद्यांमध्ये <laughs> जे सीमेच्या पलीकडचे आहेत त्या नाल्यांवरती छत टाकले, त्यांना इकडे घेतलं आणि त्यांच्या टपऱ्या मताच्या रूपाने उभ्या करून दिल्या. ह्या सगळ्या टपऱ्या ह्या तुमचे मतदार आहेत तशा अर्थाने, आणि म्हणून तुम्हाला आता ते दुखणे असा आरोप आपोआपच होणार ना. बरं, आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत्ता असं समजा ही घुसडलेली नावं किती असतील असून असून बिहारमध्ये 65 लाख निघाली. आत्ताची गोष्ट, 40 लोकसभेच्या जागा आहेत, यांच्याकडे 42 जागा आहेत. म्हणजे जवळपास साधारणतः लोकसंख्या बिहारची सध्याचा पश्चिम बंगाल आणि सध्याचा बिहार तीच आहे. झारखंड आणि ते एकत्र होते तेव्हा मोठी होती, आता तीच आहे समजा. म्हणजे ह्यांच्याकडे पण मी असं म्हणतो की 50 एक लाखपर्यंत तुमचे ज्यांचे नाव कटतील असे निघतील. अरे पण एकूण मतदारांच्या तुलनेमध्ये सलग 3 वेळा तुम्ही निवडणुका जिंकलेल्या आहेत ना, आरडाओरडा करायला झालं काय ह्याच्यामध्ये? घडलं काहीच नाही, पण तुम्ही आरडाओरडा करून धिंग, पण ते चोर चोर के दाढी में तिनका किंवा चोराच्या मनात चांदणं, यांना आधीच ते आपलं पाप असल्यामुळे त्यांच्या डोळ्यासमोर ते उभं राहिलेलं आहे. ही जी मानसिकता आहे ना विचित्र अशी, यापूर्वी सुद्धा बाकीच्या विरोधी राज्यांमध्ये पण निवडणुका झालेल्या आहेत ना. ओडिसाचं तर उदाहरण आहे, सलग 5 वेळा नवीन पटनायक निवडून आलेले, त्यांनी नाही असा आरडाओरडा केला, आताही सत्ता गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी आरडाओरडा केलेला नाहीये, शांत राहिलेले आहेत. पण हा जो आरडाओरडा करतायत त्याच्यातूनच हे ते स्वतः सिद्ध करतायत की ह्यांनी स्वतः काय पाप केलेली आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. मतदार यादी बिहारची झाली, बंगालची आली पाळ्यात. ममताचा सुरू हो थयथयाट, आदळ आपट आक्रस्ताळी. साफसफाईला होता सुरुवात, पेटली का वात संतापाची. कोणी घुसडली घुसखोर नावे, कोणी केले दावे खोटे खोटे. आता पडणार उघडे पितळ, म्हणून हा चळ लागलेला. कटमनीवर आधी झाली मजा, कटमनीवर झाली आधी मजा, आता त्याची सजा दिसत असे. कांत म्हणे आधी केले जे जे पाप, त्याचा होई ताप ममताला, त्याचा होई ताप ममताला. ममता दिदी आणि तृणमूलचे कार्यकर्त्यांनी जो धुडगूस गेले 15 वर्ष त्या ठिकाणी घातलेला आहे, 14 वर्ष, त्याचं पाप त्यांच्या त्यांच्याच समोर आता येतं आहे.
या सगळ्या मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षणाच्या निमित्तानं जी साफसफाई होणार आहे, यांना ही भीती की ह्यांचीच साफसफाई होती काय की, परिस्थिती तशीच आहे. मला जशाला तशी दिल्लीमधली जी अवस्था होती, ज्या पद्धतीचे आम आदमी पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते आणि प्रवक्ते बोंबलायचे, तशाला तशा पद्धतीने आता TMCचं सगळं चालू आहे. यांचा भ्रष्ट कारभार आहे, यांचा जो आक्रस्ताळपणा आहे प्रत्यक्ष समोर दिसतो आहे. त्याला जेव्हा पर्याय उभा राहताना दिसतो आहे तेव्हा यांचा तडफडाट अजून वाढलेला आहे. बघूयात प्रत्यक्ष हे सगळी प्रक्रिया काय आणि कशी होते ते, आणि त्याच्या निवडणुका होईपर्यंत अजून काय काय समोर येतं कोणास ठाऊक. पण त्याच्या आधी बिहारच्या निवडणुका आहेत, बिहारनंतर बंगालची पाळी आहे, वेगळं काही सांगायची गरज नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.